मित्रांनो नमस्कार. आज घडीला संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात तसेच प्रत्येक जिल्ह्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि या निवडणुकीच्या कालावधीमध्ये राज्य सरकारकडून तसेच केंद्र सरकारकडून काही सूचना जाहीर केल्या जातात. प्रत्येकाने आचारसंहितेचं पालन करा. म्हणून आजचा आपला प्रश्न आहे की आचारसंहिता म्हणजे काय? आचारसंहितेच्या कालावधीमध्ये प्रत्येक उमेदवाराने तसेच प्रत्येक मतदाराने काही गोष्टींचं त्या ठिकाणी पालन करावायचं असतं. मग अशा या दहा गोष्टीचं सविस्तर विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर बघूया माहिती. मग आचारसंहिता अर्थ आणि बरंच काही यामध्ये भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे चोवीस नुसार निवडणूक आयोगाकडे निवडणुकीच्या काळात केंद्र आणि राज्य सरकार सर्व उमेदवार आणि पक्षांवर देखरेख करण्याचा अधिकार आहे. तिचे पालन करणे सर्व राजकीय पक्षांना या ठिकाणी बंधनकारक आहे असं भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे चोवीस मध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. मग आता या ठिकाणी काही गोष्टी दिलेल्या आहेत, त्या गोष्टींचं सर्व मतदाराने तसेच उमेदवाराने पालन करणं आवश्यक आहे. त्यामधील पहिली गोष्ट आहे की मतदारांना आमिष देणं किंवा धमकावणं हे आदर्श आचारसंहितेचा भंग करणारं ठरू शकतं. दोन नंबर आहे, उमेदवाराला राजकीय धोरणांवर टीका करण्याची मुभा आहे, परंतु एकमेकांची जात किंवा धर्म यावर टीका करता येणार नाही. ही गोष्ट या ठिकाणी महत्त्वाची आहे. बैठका किंवा रॅली घेण्यापूर्वी पोलिसांची परवानगी घेणं प्रत्येकाला त्या ठिकाणी अनिवार्य आहे. नंतर पक्षाच्या कामासाठी सरकारी यंत्रणेचा वापर करता येणार नाही, तसेच सरकारी माध्यमांचा वापर करून पक्षांची जाहिरात करता येत नाही किंवा येणार नाही. पाच नंबर आहे, जर एखाद्या उमेदवाराने आचारसंहितेचा भंग केला तर त्याची तक्रार निवडणूक आयोगाला नियुक्त केलेल्या निरीक्षकाकडे करता येते. सहा नंबर आहे, एखाद्या सभेत विरोधकांचा पुतळा जाळणं हे सुद्धा नियमामध्ये बसत नाही. त्यानंतर सात नंबर आहे, मतदान केंद्रात कर्मचारी, अधिकारी आणि मतदारांव्यतिरिक्त कुणाला जाण्याची परवानगी नसते, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आठ नंबर आहे, मतदान केंद्रापासून शंभर मीटर अंतरावर कार्यकर्ते आपल्या पक्षाचा प्रचार करू शकत नाही. शंभर मीटर अंतराचं त्या ठिकाणी बंधन आहे. नऊ नंबर आहे, आचारसंहितेच्या काळात मंत्र्यांना किंवा सरकारला नव्या घोषणा करता येत नाही किंवा कोणत्याही बाबत कोणत्याही गोष्टीसाठी नवीन निधी जो आहे तो निधीची घोषणा या ठिकाणी करता येणार नाही किंवा निधी जाहीर करता येणार नाही. आणि शेवटचं आहे, मतदानापूर्वी अठ्ठेचाळीस तास प्रचारावर त्या ठिकाणी बंदी घालण्यात आलेली आहे. म्हणजेच मतदानाच्या अठ्ठेचाळीस तास अगोदर तुम्ही तुमच्या पक्षाचा या ठिकाणी प्रचार करू शकत नाही.
मग ह्या होत्या त्या दहा गोष्टी, ज्या दहा गोष्टी प्रत्येक उमेदवाराला तसेच प्रत्येक मतदाराला माहीत असणं गरजेचं आहे. या दहा गोष्टीपैकी कोणत्याही गोष्टीचं तुम्ही जर उल्लंघन करत असाल तर निवडणूक आयोगाकडून तुमची उमेदवारी जी आहे त्या ठिकाणी नष्ट होऊ शकते. म्हणून प्रत्येक उमेदवाराने तसेच प्रत्येक मतदाराने आचारसंहितेच्या कालावधीमध्ये या दहा गोष्टीचं पालन करणं अनिवार्य आहे. त्यामुळे सर्वांनी या दहा गोष्टीचं पालन करा. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आचारसंहिता म्हणजे काय आणि आचारसंहितेमध्ये ज्या गोष्टीचं पालन करायचं असतं अशा सर्व गोष्टी या ठिकाणी समजून घेतलेल्या आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.